शाही पनीर घरी बनवायचं म्हटलं की महिलांना अगदी अशक्यच वाटतं, पण आज आपण कुठल्याही प्रकारचा तामझाम न करता अगदी सोप्या पद्धतीने चटकदार आणि ढाबा स्टाईल असं शाही पनीर बनवून तयार केलेलं आहे. चला तर मग पाहूया शाही पनीरची रेसिपी.
नमस्कार मित्रांनो, Deliciousfoodsmarathi मी माधुरी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण अगदीच चटकदार आणि ढाबा स्टाईल अशी शाही पनीरची भाजी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता या रेसिपीला सुरुवात करूया.
शाही पनीर बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घ्यायचं आहे. तेल अगदी व्यवस्थितपणे गरम झालं की त्यामध्ये तीन ते चार लवंग, चार ते पाच काळी मिरीचे दाणे, दोन ते तीन तमालपत्र, त्याबरोबरच दोन जाडसर चिरलेले कांदे आपल्याला घालायचे आहेत. आता हे कांदे आपल्याला मीडियम फ्लेमवर तीन ते चार मिनिटापर्यंत व्यवस्थितपणे परतून घ्यायचे आहेत. तीन ते चार मिनिटानंतर तुम्ही बघू शकता कांदे अगदी छानपैकी मऊ झालेले आहेत. आता या स्टेजला आपल्याला कढईमध्ये एक इंच आलं, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, त्याबरोबरच आठ ते दहा काजू आणि चार ते पाच जाडसर चिरलेले टोमॅटो घालायचे आहेत. आता हे टोमॅटोसुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनिटापर्यंत छानपैकी व्यवस्थितपणे एकजीव करून घ्यायचे आहेत. टोमॅटो व्यवस्थितपणे एकजीव झाले की झाकण बंद करून याला आपण तीन ते चार मिनिटापर्यंत वाफवून घेणार आहोत. तीन ते चार मिनिटानंतर झाकण काढून यामध्ये आपण अर्धा कप पाणी घालणार आहोत. पाणी घातल्यानंतर पुन्हा एकदा टोमॅटो व्यवस्थितपणे आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. टोमॅटो एकजीव झाले की पुन्हा झाकण बंद करून हे टोमॅटो आपल्याला आणखी चार ते पाच मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. साधारणतः चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की टोमॅटो अगदी छानपैकी शिजलेले आहेत. आता गॅस बंद करून हे मिश्रण आपण थोडंसं थंड करून घेणार आहोत. ग्रेव्हीचं मिश्रण थंड झालं की याची आपल्याला एक छानपैकी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता ही तयार झालेली पेस्ट आपण थोडा वेळ बाजूला ठेवूयात. आता तडक्यासाठी लागणाऱ्या मसाल्यांची पेस्ट आपण बनवणार आहोत. त्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला एक ते दीड चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर, त्याबरोबरच एक चमचा कसुरी मेथी, एक ते दीड चमचा मीठ आणि अर्धा चमचा गरम मसाला एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. यामध्ये तीन ते चार चमचे पाणी घालून अगदी छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मसाल्यांची छानशी पेस्ट तयार झालेली आहे. आता ही तयार झालेली पेस्ट आपण थोडा वेळ बाजूला ठेवूयात.
आता एका कढईमध्ये आपल्याला तीन ते चार चमचे तेल घ्यायचं आहे. तेल अगदी छानपैकी गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी तडतडली की लगेचच आपल्याला मसाल्यांची पेस्ट कढईमध्ये काढून घ्यायची आहे. आता ही मसाल्यांची पेस्ट आपल्याला अर्ध्या मिनिटासाठी अगदी लो फ्लेमवर परतून घ्यायची आहे. मसाले परतताना गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमी ठेवायची आहे, जेणेकरून मसाले जळणार नाहीत. साधारणतः अर्ध्या मिनिटानंतर आपल्याला टोमॅटोची पेस्ट कढईमध्ये काढून घ्यायची आहे. ही टोमॅटोची पेस्ट आपल्याला मसाल्यांमध्ये अगदी छानपैकी एकजीव करून घ्यायची आहे आणि एक ते दोन मिनिटापर्यंत व्यवस्थितपणे परतून घ्यायची आहे. एक ते दोन मिनिटानंतर झाकण बंद करून ही ग्रेव्ही आपल्याला दहा ते पंधरा मिनिटापर्यंत शिजवून घ्यायची आहे. ग्रेव्ही आपल्याला अधनमधनं थोडीशी हलवून घ्यायची आहे, जेणेकरून ती तळाला चिटकणार नाही. दहा ते पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपल्या ग्रेव्हीला अगदी छानसा दाटसरपणा या ठिकाणी आलेला आहे आणि अगदी छानपैकी ती शिजलेली आहे. आता या ग्रेव्हीमध्ये आपण अर्धा कप गरम पाणी घालणार आहोत. पाणी आपल्याला अगदी छानपैकी व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी मिक्स झालं की लगेचच आपल्याला ही ग्रेव्ही आणखी तीन ते चार मिनिटापर्यंत शिजवून घ्यायची आहे. तीन ते चार मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की अगदी परफेक्ट अशी शाही पनीरची ग्रेव्ही या ठिकाणी तयार झालेली आहे. त्याबरोबरच ग्रेव्हीला अगदी छानसा रंगसुद्धा या ठिकाणी आलेला आहे. आता यामध्ये आपण कट केलेलं पनीरचे तुकडे घालणार आहोत. पनीर या ठिकाणी आपल्याला फ्राय करण्याची आवश्यकता नाही. शाही पनीरमध्ये कच्चं पनीरच घातलं जातं. साधारणतः तीनशे ग्रॅम पनीरचे काप या ठिकाणी मी भाजीमध्ये घालणार आहे. पनीर घातल्यानंतर ग्रेव्हीमध्ये आपल्याला एक चमचा मध घालायचा आहे. तुमच्याकडे मध नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही अर्धा चमचा साखर ग्रेव्हीमध्ये घालू शकता. त्याबरोबरच अर्धा कप फ्रेश क्रीम आपल्याला ग्रेव्हीमध्ये ॲड करायचं आहे. फ्रेश क्रीम घातल्यानंतर गॅसची फ्लेम अगदी लो करायची आहे आणि ग्रेव्ही छानपैकी एकदा पुन्हा मिक्स करून घ्यायची आहे. आता ही ग्रेव्ही आपल्याला दोन ते तीन मिनिटापर्यंत आणखी शिजवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटानंतर भाजीमध्ये आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी अगदी चटकदार आणि मजेदार अशी शाही पनीरची भाजी तयार झालेली आहे. एकदा जर का तुम्ही ही शाही पनीरची रेसिपी घरी ट्राय केली ना, तर पुन्हा शाही पनीर खाण्यासाठी हॉटेलमध्ये अजिबात जाणार नाही. ही शाही पनीरची रेसिपी तुम्ही तंदूर, चपाती यासोबत खाऊ शकता. त्याबरोबरच जिरा राईससोबत सुद्धा याची चव अप्रतिम लागते. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा ही शाही पनीरची रेसिपी घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.